मुंबईसह महाराष्ट्रातील बहुतेक भागात सध्या मुसळधार पाऊस पडत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे मुंबईची परिस्थिती वाईट आहे. आजही सततच्या मुसळधार पावसामुळे वाहतुकीचे तीन तेरा वाजले आहे. मंगळवारी सकाळपासून पाऊस आणखी तीव्र झाला आहे. त्यामुळे मुंबईतील अनेक भागात पाणी साचले आहे. याच दरम्यान आता हवामान विभागाकडून नवीन अलर्ट जारी करण्यात आला. मंगळवारी सकाळपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईतील रस्ते, महामार्ग, रेल्वे, विमानतळावर सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. परिणामी कामानिमित्त बाहेर पडत असलेल्या नागरिकांचा खोळंबा झाला आहे. मुंबई आणि आसपासच्या परिसरात मुसळधार पावसामुळे गाड्यांचा वेग मंदावला आहे. त्यामुळे ठाणे रेल्वे ट्रॅकवर लोकांची मोठी गर्दी जमली होती. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे ठाण्यात लोक रेल्वे ट्रॅकवर आले. मुसळधार पावसात जीव धोक्यात घालून अनेक प्रवासी रेल्वे ट्रॅकवरूनच ट्रेन पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार अठरा ते बावीस ऑगस्ट या पाच दिवसात कोकण किनारपट्टीवर जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. या काळात समुद्रातील वाऱ्यांचा वेग पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास असेल, जो पासष्ट किलोमीटर प्रति तासापर्यंत वाढू शकतो. त्यामुळे समुद्र खूप खवळलेला असेल. मच्छीमारांनी त्यांच्या सुरक्षेसाठी समुद्रात अजिबात जाऊ नये असे आवाहन करण्यात येत आहे. या वादळी वाऱ्यांमुळे कोणतीही वित्तहानी किंवा जीवितहानी होऊ नये यासाठी जिल्हा अधिकारी, मच्छीमार संस्था आणि बोटींच्या मालकांना तातडीने सूचना देण्यास सांगितले आहे.